नमस्कार, श्रीस्वामीसमर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. वटपौर्णिमा हा सण वटसावित्रीच्या नावाने ओळखला जातो. या दिवशी सावित्री आणि सत्यवान यांची पूजा केली जाते. यंदा वटपौर्णिमेचा सण शुक्रवारी एकवीस जूनला साजरा केला जाईल. वटपौर्णिमा तिथी एकवीस जूनला संध्याकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जून रोजी सकाळी सहा वाजून अडोतीस मिनिटांनी समाप्त होईल. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात आणि उपवास करतात. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांनी शुभ मुहूर्त सुरू होणार असून तो दहा वाजून तीस मिनिटांना तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तुम्हाला या शुभ मुहूर्तामध्ये वडाच्या झाडाची पूजा करणं शक्य झाले, तुम्ही या मुहूर्तामध्ये वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. यानंतरचा शुभ मुहूर्त हा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल आणि तो दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात. त्याचप्रमाणे आपल्याला पूजेचं संपूर्ण फळ मिळावं असं वाटत असेल तर स्त्रियांनी या दिवशी ह्या चुका अजिबात करायच्या नाहीये. बघा, बऱ्याच महिलांना याविषयीची माहिती नसते आणि त्यांच्याकडनं कळत न कळतपणे ह्या चुका होत असतात. तर ह्या कोणत्या चुका आहेत की त्या आपण वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही करायच्या नाही, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर का माहितीची व्हिडिओ बघायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये श्रीस्वामीसमर्थ नक्की लिहा. स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी व्रत उपवास करत असतात आणि वडाच्या झाडाला धाग्याने सात वेढे मारत हाच पती आपल्याला सात जन्म मिळावा यासाठी पूजा प्रार्थना करत असतात. या दिवशी आपण वडाची झाडाची पूजा करत असताना आपल्याला चुकूनही वडाच्या झाडाची फांदी तोडून आणून तिची पूजा घरी करायची नाहीये. बघा, तुम्ही जर का कळत न कळत वडाच्या झाडाची फांदी आणून त्याची पूजा करत असाल तर ही पूजा ग्राह्य धरली जात नाही. कारण वडाच्या झाडापासनं किंवा कोणत्याही झाडापासनं त्याची फांदी जर काही तोडून वेगळी केली तर ती निर्जीव होते. त्यामुळे निर्जीव फांटीची पूजा करून तुम्हाला ह्या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही जिथेही वडाचं झाड असेल त्या ठिकाणी जाऊन वडाच्या झाडाची पूजा करू शकतात किंवा तुमच्या घरी वडाचं झाड असेल तर तुम्ही घरी देखील पूजा करू शकतात किंवा या दिवशी तुम्ही वडाचं झाड हे नर्सरीतनं विकत आणून त्याची देखील पूजा तुम्ही घरी करू शकतात. बघा, दरवर्षी आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो, त्यामुळे तुम्ही जर काही वडाचं झाड तुमच्या घरी तुमच्या अंगणात जर का तुम्ही एका कुंडीमध्ये आणून लावलं तर तुम्हाला दरवर्षी या वडाच्या झाडाची पूजा करता येणार आहे.
जर का तुम्हाला काही कारणास्तव वडाचं झाड आजूबाजूला मिळालं नाहीच किंवा तुम्ही तुमच्या घरी वडाचं झाड आणू शकला नाही किंवा तुमच्या घरी वडाचं झाड नसेल तर मग अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी तुम्ही या व्रताचा उपवास करायचा आहे. तुम्ही घरी वडाच्या झाडाचं चित्र काढून त्याची देखील पूजा तुम्ही करू शकतात आणि पूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपवास सोडू शकतात. यानंतरची दुसरी महत्त्वाची चूक म्हणजे वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी स्त्रिया, विवाहित महिला या साज शृंगार करत असतात. या या दिवशी छान सजून नटून थटून वडाच्या झाडाची पूजा करायला जात असतात. तर या दिवशी महिलांनी चुकूनही या दोन रंगाच्या साड्या नेसून आपल्याला वडाच्या झाडाची पूजा अजिबात करायची नाहीये. तर बघा, यामध्ये पहिला रंग म्हणजे काळा, दुसरा रंग म्हणजे पांढरा. पांढऱ्या आणि काळ्या रंगाच्या साड्या नेसून आपल्याला चुकूनही वडाच्या झाडाची पूजा करायची नाहीये, कारण कोणत्याही शुभ धार्मिक कार्यामध्ये आपण काळा रंग हा घालत नाही किंवा काळ्या रंगाच्या काळ्या रंगाचे कपडे घालून आपण कोणतीही पूजा करत नाही. त्याचप्रमाणे पांढऱ्या रंगाची साडी घालून देखील आपण कोणतीही पूजा करत नाही. सुवासीन महिलेने काळ्या आणि पांढऱ्या या दोन रंगाच्या साड्या सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसली तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे गडद डार्क निळा रंग हा देखील आपल्याला या दिवशी पूजेच्या वेळी घालायचा नाहीये. त्याचप्रमाणे काळ्या कलरचा ब्लाऊज असेल तर तुम्हाला ह्या दिवशी ब्लाऊज देखील काळ्या कलरचा अजिबात घालायचा नाहीये. याचप्रमाणे तुम्ही ज्या बांगड्या घालणार आहात त्या बांगड्या तुम्हाला काचेच्या बांगड्या घालायच्या आहेत, कारण बघा वर्षातनं एकदाच हा सण येत असतो आणि हा सण सुवासीन महिला तिच्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिच्या सौभाग्यासाठी करत असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून काचेच्या बांगड्या घालायच्या आहे, परंतु यामध्ये तुम्हाला काळ्या रंगाच्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या अजिबात घालायच्या नाही. त्याचप्रमाणे ज्या डिझाईनच्या प्लॅस्टिकच्या त्याचप्रमाणे तारेच्या बांगड्या असतात या बांगड्या देखील तुम्हाला या दिवशी चुकूनही घालायच्या नाहीये. वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी तुम्ही जात असाल तर बघा तुम्हाला या दिवशी गळ्यात मंगळसूत्र, कपाळाला कुंकू, टिकली, हातात काचेच्या बांगड्या, पायात जोडवी, किमान ह्या वस्तू तरी तुम्हाला परिधान करायच्या आहे. शक्य झाल्यास तुम्ही नाकात नथ देखील घालू शकतात. तुम्ही या व्यतिरिक्त जेवढा तुम्हाला साज शृंगार करायचा असेल तो तुम्ही करून वडाच्या झाडाची पूजा करू शकतात. यानंतर एक चूक म्हणजे कळत नकळत ही महिलांकडनं चूक होत असते आणि यामुळे तुम्हाला पूजेचं संपूर्ण फळ हे मिळत नाही. आपण पूजेसाठी जे साहित्य घेतो, जी सामग्री घेतो, यामध्ये बघा आंबा असेल तर आंबा आपण चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा आहे किंवा तुम्ही इतर कोणती फळं घेणार असाल तर ही फळं देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीची घ्यायची आहे, जेणेकरून ही फळं आपण वाहिल्यानंतर त्याची पूजा केल्यानंतर ही फळं एखाद्या गरिबाला ती खाण्यासाठी उपयोगात येईल अशा पद्धतीची फळं आपल्याला घ्यायची आहे. खराब झालेली सुकलेली फुलं किंवा फळं आपल्याला पूजेसाठी अजिबात वापरायची नाहीये.
त्यानंतर जर का तुम्ही ओटीचं सामान घेणार असाल, बघा आपण सावित्रीची ओटी भरण्यासाठी जे ओटीचं सामान घेतो त्यामध्ये ज्या वस्तू आपण घेणार आहोत या वस्तू देखील चांगल्या क्वालिटीच्या घ्या, जेणेकरून त्या एखाद्या महिलेला, एखाद्या गरीब व्यक्तीला त्या उपयोगी पडतील. जसं की बघा यामध्ये कंगवा असतो, वेणी असते, फणी असते, गजरा असतो, त्याचप्रमाणे फुलं असतात, त्याचप्रमाणे बघा आरसा असतो, त्याचप्रमाणे काचेच्या बांगड्या देखील असतात, ब्लाऊज पीस असतो. तर ज्या ह्या वस्तू तुम्ही घेणार आहात या चांगल्या क्वालिटीच्या घ्या, जेणेकरून तुमच्या पूजेनंतर ह्या वस्तू एखाद्या महिलेला उपयोगात येईल. तर बघा ह्या छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत या आपल्याकडनं कळत नकळत चुकीने ह्या चुका आपल्याकडनं घडत असतात. त्यासाठीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्याही काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टींचं पालन तुम्ही नक्कीच करा. त्याचप्रमाणे वडाच्या झाडाला आपण सात वेढे मारत असतो. हे वेढे मारत असताना किंवा ह्या फेऱ्या मारत असताना ह्या कधीही आपल्याला डावीकडून उजवीकडे मारायच्या नाहीये. तर नेहमी आपल्याला झाडाला वेढे किंवा फेरे हे उजवीकडून डावीकडे मारायचे असतात. त्याचप्रमाणे आपण झाडाला जो दोरा किंवा सुतगुंडी गुंडाळणार आहोत, ही सुतगुंडी गुंडाळत असताना आपण सात वेढे मारत असतो. आपल्याला हा धागा लावताना तो अडकवून घ्यायचा आहे आणि सात फेरे मारून झाल्यानंतर हा धागा आपल्याला तोडायचा नाहीये. ही गुंडी शिल्लक राहिली तर ती आपल्याला तिथेच तशीच सोडून यायची आहे. आणि घेतानाच तुम्ही सुतगुंडी ही बारीक आकाराची घ्या, म्हणजे तुमची गुंडी ही शिल्लक राहणार नाही आणि ही सुतगुंडी आपल्याला तोडून चुकूनही घरी आणायची नसते. तर ही चूक देखील बऱ्याच महिला करत असतात, तर ही चूक आपल्याला चुकूनही या दिवशी करायची नाहीये. त्याचप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला मोठ्यांचा अपमान करायचा नाहीये, कोणालाही चुकून वाईट बोलायचं नाही, आपल्याकडनं कोणाचं मन दुखवल्या जाणार नाही याची काळजी आपल्याला या दिवशी घ्यायची आहे. आपल्या घरात देखील घरातील वातावरण हे आनंदाचं राहील किंवा घरात वाद विवाद होणार नाही याची देखील काळजी आपल्याला या दिवशी आवर्जून घ्यायची आहे. यानंतर सर्वात महत्त्वाची चूक म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी जो राहू काळ असतो या काळामध्ये आपल्याला चुकूनही वडाच्या झाडाची पूजा करायची नसते. हा काळ अशुभ मानला जातो आणि ती वेळ म्हणजे सकाळी दहा वाजून तीस मिनिटांपासून ते बारा वाजेपर्यंत आहे. म्हणजेच एकूण साडेदहा ते बारा हा दीड तास जो आहे तो राहू काळाचा आहे. या काळामध्ये चुकूनही आपण पूजा करायची नाहीये. यानंतर या पूजा साहित्यामध्ये आपल्याला न विसरता आंबे आणि गहू घ्यायचे आहे. आपल्याला सावित्रीची ओटी भरण्यासाठी गहू आणि आंबा लागणार आहे. या दिवशी ओटी भरण्यासाठी आपण तांदूळ घेत नाही, तर आपल्याला या दिवशी गहू घ्यायचे असतात आणि आंबा घ्यायचा असतो. त्याचप्रमाणे पाच सुवासिनींची ओटी भरण्यासाठी देखील आपल्याला गहू आणि आंबे लागणार आहेत. त्यानंतर या दिवशी चुकूनही आपण घरामध्ये मांस, मच्छी, मटण म्हणजेच नॉनव्हेजचे कोणतेही प्रकार आपल्याला घरामध्ये करायचे नाहीये. यानंतर बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा कशी करायची ही बऱ्याच जणांना माहिती नसते. तर याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्यामध्ये प्रत्यक्ष कृतीसहित व्हिडिओ दाखवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्यामध्ये शुभ मुहूर्त, फेरे मान फेरे मारताना कोणता मंत्र म्हणायचा या सर्व विषयाची माहिती दिलेली आहे. आणि तुम्हाला जर का आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्स कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही विचारू शकतात. धन्यवाद. श्रीस्वामीसमर्थ.